डाएट करणारी मुलगी आणि चबी मुलगी यांच्यात खूप मोठा फरक असतो. डाएट करणारी मुलगी तिच्या शरीराच्या फिटनेसकडे खूप लक्ष देते. ती रोज उठून खाण्याचे प्रमाण आणि पदार्थ निवडते. तिला कोणते पदार्थ टाळायचे आहेत आणि कोणते खायचे आहेत याचे पुरेसं ज्ञानही असतं. तिच्या जेवणात कमी तेलकट पदार्थ, भरपूर भाज्या आणि प्रथिनयुक्त पदार्थ असतात. ती वजन कमी करण्यासाठी व्यायाम करते आणि योगासुद्धा नियमितपणे करते. याच्या उलट असते ती चबी मुलगी. खाण्याचा फारसा विचार करत नाही. तिला गोड, तळलेलं आणि तेलकट पदार्थ जास्त आवडतात. ती पोट भरल्यावरही चटक लागल्यास काहीतरी खात राहते. खाण्यावर तिचा फारसा संयम नसतो आणि त्यामुळे तिचं वजन हळूहळू वाढू लागतं. तिचे खाणे हे अधिक चवदार आणि तृप्त करणारे असते, पण त्याचा आरोग्यावर परिणामही होतो. डाएट करणारी मुलगी स्वतःच्या आहाराविषयी सतर्क असते. ती सतत कॅलरीज मोजत राहते आणि अनावश्यक खाणंही टाळते. ती जास्त पाणी पिते आणि जंक फूडपासून दूर राहते. तिच्या शरीरात स्फूर्ती आणि आत्मविश्वास जाणवतो. तर चबी मुलगी खाण्याचा आनंद घेते, पण अनेकदा तिला वजन वाढल्यामुळे चालताना थकवा जाणवतो. तिची जीवनशैली आरामदायी असते, पण व्यायामाला तिचा फारसा कल नसतो. मात्र दोघेही एका गोष्टीमध्ये समान असतात. दोघेही आपापल्या परीने आनंदी राहतात. डाएट करणारी मुलगी तिच्या फिटनेसचा आनंद घेते, तर चबी मुलगी तिच्या खाण्याचा आनंद घेते. कोणत्याही शरीराच्या प्रकारावर नाही तर आरोग्यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचे आहे. त्यामुळे संतुलित आहार आणि सक्रिय जीवनशैली ही सर्वात महत्त्वाची आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.